नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत मित्रांनो आपल्या शुगरकेनच्या प्लॉटवर. या प्लॉटला जवळपास लावगण करून आज झालेले आहेत सहा महिने आणि सहा महिन्यामध्ये कमीत कमी आपल्या ह्या ऊसाची कांडी आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात सात कांडे आहेत मित्रांनो, सात कांडे. तर सात कांड्यावर आपला सहा महिन्यामध्ये ऊस गेलेला आहे. तर तो ऊस सहा महिन्यामध्ये सात कांड्यात गेला कशामुळं, या गोष्टीचा थोडासा अभ्यास करावा लागेल. ज्यावेळेस आपण नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डो आणि क्लोरीन हे घटक टाकतो, तर हे घटक टाकल्यानंतर बाकीचे घटक आपण टाकत नाही आहे. म्हणजे नॅचरल घटक तर आपल्याला लागणार ना. तर नॅचरल जे सोर्स आहे जे एनर्जीचा ते आपण नाही देत, तर त्यासाठी आपल्याला त्याची खूप आवश्यकता असते. तर त्याची आवश्यकता किंवा उपलब्धता करण्यासाठी आपण काय करतो, नॅचरल सोर्स काय आहे आपल्याकडं हे पहा. नॅचरल सोर्स काय आहे आपल्याकडं, तर नॅचरल सोर्स खूप महत्त्वाचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात, बुडातलं जर घेतलं तर आठ कांडे. तर नॅचरल सोर्सचा आपण जे उपयोग घेतो तर ते नॅचरल सोर्स आपल्यापाशी अवेलेबल आहे. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागाच चुकलाशी, काकत कोळसा आणि गावाला वळसा. मित्रांनो हे बघा, काष्ट आच्छादन आपण केलं आहे. काष्ट आच्छादन, पाचटीचं मल्चिंग म्हणजे काय करायचं की जे आपल्या शेतातून निघालं हे ऊसाचं पान आहे, हे ऊसाचं पान कुठून निघालं, शेतातून निघालं ना, जमिनीतून निघालं ना. तर मग ह्या पानाचा आपल्याला काय उपयोग आहे, काहीच नाही. आपल्या कारखान्याला तर हे ऊस जाणार आहे ना. त्यासाठी झाडाच्या ऊसाचा बुंदा म्हणजे झाडाचं बुडकं आणि शेंडा आपल्याच रानात राहणार आहे आणि झाडाचं पाचट पण आपल्या रानात आहे राहणार आहे. ते फक्त तुम्ही काय करा, फुकून देऊ नका. ते फक्त फुकून देऊ नका किंवा नष्ट करू नका. त्याला असंच जाग्यावर राहू द्या, त्याला कुजू द्या, जमिनीला हे परत जाईल. आणि जमिनीमध्ये आता पाऊस पडलेला आहे नेमकाच, तर पावसामुळं काय परिस्थिती होते ही तुम्ही फक्त थोडंसं लक्षात घ्या. कसं लक्षात घ्या की जेणेकरून प्रकृती काय करते, प्रकृती एक काम करते की अगोदर झाडाचा वसंत ऋतूमध्ये झाडाची पानगळ होते, माहिती ना तुम्हाला, पानगळ. हां, झाडाची पानगळ झाली की झाडं जमिनीवर पडतात आणि जमिनीवर पडल्यानंतर त्या पूर्ण पालाचा पाल्याचं जमिनीच्या जमिनीवर झाडाच्या खाली मल्चिंग होतं मित्रांनो. त्याला काष्ट आच्छादन म्हणतात. मल्चिंग होतं, नॅचरल मल्चिंग. आणि त्या मल्चिंगवर प्रकृती काय करते, ते मल्चिंग झालं की त्या मल्चिंगवर प्रकृती करते मित्रांनो, पाणी पड पाणी वृष्टी करते. वृष्टी म्हणजेच पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर काय होतं की त्या झाडाच्या खालचा जे पालापाचोळा आहे सुका, तो सुका पालापाचोळा वल्ला होतो आणि वल्ला होऊन त्या पाल्यापाचोळ्याचं खालून तुम्ही हात घालून पहा, ह्या पाल्यापाचोळ्याच्या खाली लाल पाणी आहे मित्रांनो, लाल पाणी. आणि लाल पाणी म्हणजे काय आहे? हे लाल पाणी म्हणजे ह्युमस आहे. आजपर्यंत जे जमिनीतून न्यूट्रिशन आपण पिकानं उचलले ते सगळे न्यूट्रिशन ह्या पानामध्ये आहेत आणि ह्या पानामधून जे लाल पाणी निघतं हे ह्युमसमय लाल पाणी असतं आणि त्या पानामध्ये पूर्ण न्यूट्रिशन असतात आणि पूर्ण न्यूट्रिशनचं ते ह्युमसमय पाणी आपल्या जमिनीमध्ये परत जातं आणि आपल्या जमिनीमध्ये अविघटित पदार्थाचं विघटन करतं. जे जे पदार्थ विघटन झालेले नाही आहेत, जे पदार्थ अनअवेलेबल स्थितीमध्ये आहेत त्या पदार्थाचं विघटन करतं आणि त्या पिकाचं पदार्थाचं विघटन करून त्याच्यातील न्यूट्रिशन पिकाला अपटेक करून देण्याचं काम ते ह्युमस करतं. मन प्रकृती ही काम करते. प्रकृती काय करते? अगोदर पानं वसंत ऋतूमध्ये पालापाचोळा गाळते, म्हणजे पान पानझड होते आपण म्हणतो त्याला. पानझड झाल्यानंतर ते जमिनीवर असं पान पानं पडतात. पानं पडल्यानंतर कालांतराने त्याच्यावर वृष्टी होते, म्हणजे पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर हे पाला वल्ला होतो आणि हे पाला वल्ला झाल्यानंतर ह्या पाना वाटून एक लाल पाणी निघतं आणि लाल पाणी म्हणजेच आपल्या हे जमिनीचं खाद्य आहे, पिकाच्या मुळाचं खाद्य आहे, ह्युमस आहे ते. आणि ह्युमस प्रत्येक पिकाच्या मुळाला आवश्यक असतं. पिकाच्या मुळाची वृद्धी होण्यासाठी, पिकाच्या मुळाची वाढ होण्यासाठी, पिकाच्या मुळाला न्यूट्रिशन उपलब्ध करण्यासाठी ह्युमस खूप गरजेचं आहे. नॅचरल ह्युमस मित्रांनो, तर नॅचरल ह्युमस ह्युमसची निर्मिती अशा प्रकारे होते आणि त्याच्यामुळं आपल्या या पिकाला एकही आज न्यूट्रिशन डोस नाही आहे तरी देखील हे नॅचरल प्रकारे आपलं पीक आज उभं आहे. ह्या पिकाला खूप पाणी कमी होतं मित्रांनो आणि ह्या पिकाला पाणी कमी असताना देखील आम्ही पाचट ठेवलं आणि पाचटीचं मल्चिंग करून आज सहा महिन्यामध्ये ऊस सात ते आठ कांड्यावर आहे आपला, सात ते आठ कांड्यावर आहे सहा महिन्यामध्ये, पाणी कमी असून देखील. तर पाणी कमी असल्यामुळे आपण हे ऊस मोडण्याच्या मार्गावर होतो, पण ह्या जमिनीमध्ये पाचट आपल्याला कुजवायचं होतं आणि पाचट कुजून आपल्या जमिनीची कार्बन पर्सेंटेज आम्हाला वाढवायची होती, म्हणून आम्ही हे पाचट कुजवलं इथं आणि पीक पण आपलं आज जोमदार आहे आणि आपलं पाचट पण कुजत आहे आणि अशा प्रकारे आपलं आपल्याला इथं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळणार आहे शंभर टक्के गॅरंटीनं. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं लक्षात घ्या की प्रकृती काय करते. नॅचरल फार्मिंग आणि आधुनिक फार्मिंग याचा जोड देणं आज आपल्याला काळाची गरज बनलेली आहे. तर नॅचरल फार्मिंग आणि आधुनिक फार्मिंग याची जोड देणं म्हणजेच आपली एटी ट्वेंटी फार्मिंग आहे.
Alcrop development eighty twenty farming business school आणि प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी करत असतो आणि शेतकऱ्यांना असं दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी प्रशिक्षण देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज ह्या ऊसामध्ये जे आपण नॅचरल फार्मिंग आणि एक डोस दिला होता आम्ही खताचा, त्यामध्ये फक्त घेतलं होतं आपण सुपर फॉस्फेट दोन बॅग आणि युरिया एक बॅग आणि पोटॅश एक बॅग असा एकच डोस आपण ह्या ऊसाला दिला आहे. आणि याला जवळपास आज सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये आपण नंतर पाचटीचं मल्चिंग पण ठेवलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या हे पिकाची वाढ आहे. सहा महिन्यामध्ये आठ कांड्यावर आपला ऊस आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर जवळपास आपल्याला ह्या ऊसाची ग्रोथ चांगली मिळाली आहे आणि रिझल्ट पण खूप छान आहेत. पाणी कमी असून देखील आपल्या ऊसामध्ये आज कुठल्याच प्रकारचं न्यूट्रिशन डेफिशियन्सी दिसत नाही आहे आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला इथं मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण नॅचरल पद्धतीनं शेती करा, आधुनिक फार्मिंग करू नका असं मला म्हणायचं नाही आहे, खतं टाकू नका असं पण मला म्हणायचं नाही आहे, फवारण्या करू नका असं पण मला म्हणायचं नाही आहे. पण खतं टाका, पण कसे टाका, समतोल अवस्थेमध्ये खतं टाका, समतोल प्रमाणात खतं टाका. म्हणजे नत्रस, पुरत, पालास हे तीन खतं तुम्हाला टाकायचे. दोन पोते समजा तुम्हाला रानामध्ये टाकायचे शंभर किलो, तर शंभर किलो हे दोन पोते न घेता तुम्ही काय करा, एन पी के म्हणजे नत्रस, पुरत, पालास हे घ्या पासष्ट किलो, दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल सल्फर हे घ्या पंचवीस किलो आणि सूक्ष्म मायक्रोन्यूट्रल्स म्हणजे से सेकंडरी सेकंडरी न्यूट्रिशन नत्रस, पुरत, पालास झाल्यानंतर सेकंडरी न्यूट्रिशन जे आपण घेतले हे घ्यायचे आपल्याला पंचवीस किलो आणि मायक्रो न्यूट्रिशन ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो ते घ्यायचे पंधरा किलो. म्हणजे काय करायचं, एन पी के घ्यायचं, नत्रस पुरत घ्यायचं पासष्ट किलो, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे घ्यायचं पंचवीस किलो आणि जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन सूक्ष्म न्यूट्रिशन ज्याला आपण म्हणतो मायक्रो न्यूट्रिशन ते घ्यायचं फक्त पंधरा किलो. तर मित्रांनो, पासष्ट प्लस पंचवीस प्लस पंधरा बरोबर शंभर किलो. अशा प्रकारे समतोल खताचा आहार जर समजा तुम्ही तुमच्या ऊसाला दिला किंवा कोणीही पिकाला दिला तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळून जातं. आणि दुसरी गोष्ट, नॅचरल फार्मिंगमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये कोणीही पिकाचा काडी कचरा जर असेल तर ते काडी कचरा आपल्या रानामध्ये कुजवा आणि त्याचं चांगल्या प्रकारे कंपोस्ट खत तयार करा आणि तेच खत पुढच्या वर्षी आपल्या पिकाला द्या, म्हणजे त्याचा चांगला वापर आपल्या पिकामध्ये होऊन जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खताचा समतोल वापर करणे, पिकाला जे न्यूट्रिशन उपलब्ध व्हायची कंडिशन असेल त्या कंडिशनमध्ये देणे आणि जे ज्या न्यूट्रिशनची आपल्याला माहिती नाही आहे त्यासाठी त्या न्यूट्रिशनची पूर्तता करण्यासाठी पाचटीचं मल्चिंग करणे किंवा काष्टाच्छादन करणे. जर समजा जे जे पीक आपल्या रानामध्ये आपण घेतलं आहे तर त्या पिकाचं काष्ट आपल्या रानातच राहत असतं. फक्त आपण काय घेतो, पिकाचा दाणा घेतो आणि पिकाचा दाणा आपण घेतो किंवा हे ऊस आहे तर ऊसाचं फक्त इथून शेंड्यापर्यंत आपण फक्त हे ऊसाचं धांड घेतो. बाकीचं ऊसाचं पाचट, ऊसाचं बुडकं, ऊसाचं शेंडा म्हणजे वाडं हे आपल्या रानातच राहत असतं. तर ते लवकरात लवकर जमिनीमध्ये कुजवण्याचा प्रयत्न करा, त्याला फुकून देण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर समजा आपण फार्मिंग जर केली तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला शंभर टक्के आपल्या शेतामध्ये मिळून जातं आणि इतर खर्चा आपला रासायनिक फर्टिलायझरचा किंवा केमिकल पेस्टिसाईडचा खर्च कमी होतो आणि शेतकऱ्यांची आर्थिक घडी सुधारते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. नमस्कार, धन्यवाद, राम राम.